एक साधारण साडेपाचच्या सुमारास आपलं छत्रपती संभाजी चौक ते बायपासकडे येणारा जो रस्ता आहे, या बायपासच्या रस्त्याच्या कडेला सूर्यमंदिर आहे आणि सूर्यमंदिराची सूर्यमंदिर हे फार पुरातन आहे. त्याची पश्चिमेकडील भिंत, त्या भिंतीचा एक कोपरा ढासळत असताना दिसला. यापूर्वी अगोदरच सुरुवात झाली ती ढासळायला. यापूर्वी या परिसरातील लोक या ठिकाणी उपस्थित होते. शाळांना सुट्टी असल्यामुळं सुदैवाने या ठिकाणी गर्दीही नसल्यामुळे जीवितहानी टळली, परंतु भविष्यात हा फार मोठा धोका आहे. या ठिकाणी लोक पाहत होते की भिंत कशी कोसळती. मी या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्या मुख्याधिकारी भगत मॅडम यांना संपर्क केला आणि त्यांना घडलेल्या घटनेची त्वरित माहिती दिली. त्यांनी त्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी पाठवले आणि पोलीस स्टेशनशी संपर्क केला. त्यांनाही सांगितलं की रस्ता तात्पुरता बंद करणं गरजेचं आहे व अन्यथा या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा जीव आपण धोक्यात घातला असं होईल. आता आपण पाहताय पाठीमागे पोलीस स्टेशनचे बॅरिकेड्स आलेले आहेत. तात्पुरता रस्ता हा दोन्ही साईडनी छत्रपती संभाजी चौक ते बायपास या ठिकाणचा रस्ता आपण बंद करायला सांगितलेला आहे. त्यानंतर उद्या मुख्याधिकारी मॅडम याच्यावरती काय अभ्यास करून ते पाड आपल्याला नवीन काही त्याच्यावरती करता येईल, नवीन बांधकाम करता येईल की नवीन पूर्ण विटाचं बांधकाम करता येईल. आपल्याला ही पुरातन वास्तू पण जपायची आहे, त्याच्यावरती त्या उद्या आपल्याला सांगतील. धन्यवाद.